मिरज शहरामध्ये गांजा विक्री करणाऱ्या इसमास जेरबंद करून त्याच्याकडून तीन किलो वजनाचा तयार गांजा जप्त. महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याची कारवाई. महात्मा गांधी पोलीस चौकीकडील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख व मोहसिन टीन मेकर यांना गोपनीय माहितीद्वारे माहिती मिळाली की नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा विक्रीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या मागील बाजूस असणाऱ्या बोळात येणार आहे, अशी खात्रीदायक माहिती मिळाली. बातमी मिळाल्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या मागील बाजूच्या बोळात असणाऱ्या ठिकाणी सापळा रचला असता विशाल भारत देवकुळे, वयवर्ष सदतीस, राहणार चांद कॉलनी, मिरज, जिल्हा सांगली याच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारा गांजा एकूण पंच्याहत्तर हजार दहा रुपये किमतीचा तीन किलो वजनाचा तयार गांजा मालाचा साठा जप्त करण्यात आला. सदर गांजा माल मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याची माहिती निष्पन्न झालेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक संदीप गुरव हे करीत आहेत. संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणे मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, Uday Kulkarni, police head constable Abhijit Dhangar, Suraj Patil, Abhijit Patil, police Naik Nanasaheb Chandanshive, police constable Javed Shaikh, Mohsin tin maker, Basavaraj Kundgol, Vinod Chavan, Amol Todkar, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सतीशकुमार पाटील, चालक सह सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील कांबळे, सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक Arfoz Pathan, police constable captain Gungwade, Vijay Patankar यांनी ही कारवाई केलेली आहे.